दुसरं महायुद्ध संपल्यापासून ज्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत म्हणजेच UNSC मध्ये रिफॉर्म करण्याची मागणी सातत्याने होते, त्यात आता एक नवं वळण आलंय. ते म्हणजे आफ्रिकन देशांनाही UNSC मध्ये स्थायी सदस्यत्व द्यावं या मागणीला अमेरिकेने पाठिंबा दिलाय. एकीकडे अमेरिका सातत्याने सांगते की आमचा भारताच्याही स्थायी सदस्यत्वाच्या मागणीला पाठिंबा आहे, पण त्यावर पुढे काहीही होत नाही. चीनकडून व्हीटो पॉवरचा वापर करून प्रस्ताव रखडवला जातो. आता पुन्हा अमेरिका सांगते की आफ्रिकन देशांनाही व्हीटोचा अधिकार दिला पाहिजे. UNSC ही फक्त सध्या 5 स्थायी सदस्यांची बॉडी आहे आणि यात येण्यासाठी भारताचे कित्येक वर्षांपासून प्रयत्न सुरू आहेत. यावर अजून कधीही जाहीर मतदान झालेलं नाही. त्यात आफ्रिकन देशांना UNSC मध्ये घेण्याच्या मागणीचं समर्थन हा अमेरिकेचा फक्त स्टंट आहे की खरंच अमेरिकेला UNSC मध्ये रिफॉर्म्स करायचे आहेत? भारताचं स्थान यात कुठे आहे? हे 5 पॉवरफुल देश जगाला आतापर्यंत कसे खिळवत ठेवत आलेत, सविस्तर या व्हिडिओत पाहायचं आहेत. पण त्याआधी एक प्रश्न, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीत एकूण किती बिगर स्थायी सदस्य आहेत? पहिला पर्याय आहे 20, दुसरा पर्याय आहे 15, तिसरा पर्याय आहे 10 आणि चौथा पर्याय आहे 5. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अचूक उत्तर मिळेलच, पण कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये रस असलेल्या प्रत्येकाला UNSC बद्दल माहिती असणं स्वाभाविक आहे. त्यासाठीच UNSC काय आहे ते एकदा समजून घेणं गरजेचं आहे. UNSC मध्ये अमेरिका, रशिया, चीन, ब्रिटन आणि फ्रान्स हे 5 परमनंट सदस्य आहेत. याशिवाय 10 बिगर स्थायी सदस्यांची दर 2 वर्षांनी निवड केली जाते. आंतरराष्ट्रीय सुरक्षा आणि शांततेसाठी 1945ला या बॉडीची स्थापना करण्यात आली. जगभरातील सुरक्षेचे निर्णय फक्त 5 देशांकडून घेतले जातात. आशिया खंडातून चीनसह भारतालाही स्थायी सदस्यत्व देण्याची जुनी मागणी आहे. भारतासारख्या देशाचा निर्णय चीन घेऊ शकत नाही असं भारताचं म्हणणं आहे. 1979 सालापासून स्थायी समितीत रिफॉर्म्सची सुरुवात करण्यात आली. अमेरिका आणि रशिया यांसारखे देश स्वतःच्या फायद्यासाठी व्हीटो पॉवरचा वापर करतात. अमेरिकेकडून इस्रायलची पाठराखण करण्यासाठी वारंवार व्हीटोचा वापर झालेला आपण अनेकदा पाहिलंय. तर दुसरीकडे रशियाकडून युक्रेन युद्धाविरोधातील प्रस्ताव पाडण्यासाठी व्हीटोचा अनेकदा वापर होतो. UNSCची स्थापना झाल्यापासून यात कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत. स्थायी सदस्यांकडून सातत्याने व्हीटोचा वापर करून महत्त्वाचे प्रस्ताव अडवले जातात. भारतानेही काही दिवसांपूर्वी साजिद मीर या दहशतवाद्याला जागतिक दहशतवादी घोषित करण्याचा प्रस्ताव आणला. चीनने आपला व्हीटो पॉवरचा वापर करून हा प्रस्ताव रोखून धरला. पंतप्रधान मोदी यांनी 2014 नंतर सातत्याने संयुक्त राष्ट्रात भारताच्या सदस्यत्वाची मागणी लावून धरली. भारताच्या स्थायी सदस्यत्वाला चीनकडून विरोध आहे. भारताला जर संधी दिली तर पाकिस्तानचं काय असा चीनचा प्रश्न आहे. रशिया, फ्रान्स, ब्रिटन आणि अमेरिकेचा मात्र भारताला पाठिंबा आहे. भारताला अनेकदा अस्थायी सदस्यत्व मिळालं, पण व्हीटो नसल्यामुळे याला काहीही अर्थ उरत नाही. व्हीटो हा विशेषाधिकार प्रत्येकाला देऊ नये असं अमेरिका आणि रशियाचं मत आहे. रशिया आणि अमेरिका यांच्यातील वर्चस्वाच्या लढाईमुळे रिफॉर्म्स कायम गुलदस्त्यात राहिलेत.
भारताचा मुद्दा अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. भारताला नेहरूंमुळे हे सदस्यत्व मिळालं नव्हतं असा आरोप नेहमी केला जातो. 1950च्या दशकात चीनचा प्रभाव प्रचंड वाढू लागला होता आणि भविष्यात शीतयुद्धात जर चीनकडे स्थायी सदस्यत्व असेल तर त्याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो अशी भीती अमेरिकेला होती. त्यामुळे व्हीटो पॉवर आणि स्थायी सदस्यत्व देण्यासाठी अमेरिकेने चीनऐवजी भारताकडे विचारणा केली. पण या निर्णयामुळे चीन नाराज होऊ शकतो हे ओळखून नेहरूंनी अमेरिकेचा प्रस्ताव नाकारला. याबाबत विविध कागदपत्रही समोर येत राहतात. Not at the cost of China हे आर्टिकल विल्सन सेंटरकडून याच विषयावर डॉक्युमेंटसहित प्रसिद्ध करण्यात आलं होतं. आता अमेरिकेने एक नवी मागणी केली आहे, ती म्हणजे आफ्रिकन देशांनाही स्थायी समितीमध्ये स्थान मिळायला हवं. एक प्रकारे अमेरिकेने रशियाला यासाठी जबाबदार धरलंय की रशियांसारख्या देशांमुळे सुधारणा होत नाहीत. पण यात एक शक्यता अशी आहे की गाझापट्टीमध्ये इस्रायलने जो हाहाकार माजवलाय त्यामुळे आफ्रिकन देशांमध्येही नाराजी आहे आणि या नाराजीची झळ आपल्याला बसू नये म्हणून आफ्रिकन देशांसमोर स्थायी सदस्यत्वाचा मुद्दा पुढे केलाय का, असाही प्रश्न उपस्थित होतो. याशिवाय उत्तर अमेरिकेलाही स्थायी सदस्यत्व मिळावं अशी अमेरिकेची इच्छा आहे, कारण प्रशांत महासागरात सुरक्षेच्या दृष्टीने अमेरिकेला या छोट्या छोट्या देशांची प्रचंड गरज आहे. स्थायी समितीमध्ये सुधारणा गरजेच्या आहेत आणि त्या तातडीने केल्या जाव्यात ही आफ्रिकन देशांसह भारताची मागणी आहे आणि ती योग्यही आहे, कारण 54 देश ज्या आफ्रिका खंडात आहेत त्यांचं प्रतिनिधित्व करणारा एकही स्वतःचा देश नाही. आशिया खंडातून चीनसारखा फक्त स्वतःचं हित पाहणारा, भारताचे प्रस्ताव रोखून धरणारा देश स्थायी सदस्य आहे. युरोपचं आणि अमेरिकेचं यामध्ये कायमच वर्चस्व राहिलंय. त्यामुळे विकसनशील देशांकडून ही जुनी मागणी आहे आणि यावर आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे असं म्हणता येईल. व्हिडिओच्या शेवटी येऊ आपल्या प्रश्नाकडे. तर UNSCमध्ये 5 स्थायी आणि 10 बिगर स्थायी असे एकूण 15 सदस्य असतात. या 10 सदस्यांची टर्म ही फक्त 2 वर्षांसाठीच असते आणि त्यांना कोणताही विशेष अधिकार नसतो. UNSC बाबत तुम्हाला काय वाटतं? भारताला खरंच संधी मिळायला हवी का? आफ्रिकन देशांबाबतचा जो मुद्दा समोर आलाय, आफ्रिकन देशांना या बॉडीमध्ये संधी मिळायला हवी का? तुमचं मत जरूर लिहा आणि मटाचं इंटरनॅशनल चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा.